सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शिर्डी व सावळीविहीर परिसरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात नुकतीच संपन्न झाली आहे. शिर्डी येथे नगर परिषद, विविध संघटना आणि ग्रामस्थांच्या वतीने विविध कार्यक्रम या निमित्ताने घेण्यात आले. सावळीविहीर येथेही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या प्रतिमेचे त्यानिमित्ताने पूजन करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकांनाही पुष्पहार अर्पण करण्यात आला. जय जयकाराच्या घोषणा देण्यात आल्या. ग्रामपंचायत कार्यालयातही हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच उमेश जपे, बाळासाहेब जपे, शांताराम जपे, विकास जपे, पत्रकार राजेंद्र गडकरी, सर्व ग्रामपंचायत आणि सोसायटी सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि हायस्कूलमध्येही त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला शिक्षक, विद्यार्थी यांची उपस्थिती होती. सिद्धार्थनगर येथेही हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झालाय. निमगाव येथे प्रवरा शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि स्वर्गीय सिंधुताई बाळासाहेब विखे पाटील यांची पुण्यतिथी पूजन करून साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच कैलास कातोरे, माजी सरपंच अजय जगताप, खंडेराव कडलक, शिमोन जगताप, चांगदेव जगताप आदींसह शिक्षक, मुख्याध्यापक दिघे बाळासाहेब, दत्तात्रय गमे, भाऊसाहेब सुपेकर, ज्योती ताराचंद पंडोरे, विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.